रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
राजाराम मैदानाला पुन्हा गतवैभव प्राप्त होणार, मंत्री हसन मुश्रीफ यांनी मंजूर केला 60 लाखाचा निधी. विठ्ठल चोपडे यांची माहिती. जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या माध्यमातून 60 लाख रुपयांचा निधी नामदार हसन मुश्रीफ यांनी मंजूर केल्यामुळे दुरावस्था झालेल्या इचलकरंजी महापालिकेच्या राजाराम स्टेडियमला पुन्हा गतवैभव प्राप्त होणार असल्याची माहिती जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली.
इचलकरंजी महापालिकेचे राजाराम स्टेडियमवर शेकडो खेळाडू दररोज क्रिकेट खेळत असतात. तसेच शहरवासीय व्यायामासाठी या मैदानाचा वापर करतात. अनेक स्पर्धांचा सराव करणारे खेळाडू या मैदानाचा लाभ घेतात. राजाराम स्टेडियमचे छतावर लावलेले सिमेंटचे पत्रे 30 वर्षापूर्वीचे असलेले अत्यंत खराब झालेले आहेत. अनेक पत्रे फुटल्याच्या स्थितीत आहेत. त्यामुळे ते खाली पडून मैदानावर दुर्घटना घडण्याचा संभव आहे. याबाबत मैदानावर सराव करणारे खेळाडू आणि व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांनी मैदानाच्या दुरावस्थेबाबत जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्याकडे मैदानाच्या दुरुस्तीबाबत मागणी केली होती. त्यानुसार श्री चोपडे यांनी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना वस्तुस्थिती सांगून स्टेडियम दुरुस्तीसाठी निधी मिळवण्याची विनंती केली होती. नामदार मुश्रीफ यांनी याची तातडीनं दखल घेत जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या माध्यमातून 60 लाख रुपयांचा निधी यासाठी मंजूर केला असून या निधीतून स्टेडियमचे संपूर्ण पत्रे बदलण्यात येणार आहेत.
डागडुजी करून ती सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न करावे. याप्रमाणे आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांची भेट घेतली आणि ही सगळी वस्तुस्थिती सांगून याला निधी देण्याची विनंती केली होती. त्याप्रमाणे जिल्हा नियोजन आणि विकास समितीतून तब्बल 60 लाख रुपयाचा निधी नामदार मुश्रीफ साहेबांनी या राजाराम मैदानाच्या दुरुस्तीसाठी मंजूर केलेला आहे. त्यानुसार आता या ठिकाणी असणारे सगळे पत्रे बदलले जाणार आहेत. त्याच्याखाली असणारे ग्रीन आणि जे लोखंडी साहित्य आहे ते सगळं त्या ठिकाणी दुरुस्त करून त्याला रंगरंगोटी केली जाणार आहे. संपूर्ण मैदानाच्या आतल्या बाजूनं रंगरंगोटी होणार आहे. जे गेट अत्यंत खराब परिस्थितीमध्ये आहे त्या सगळ्या गेटला दुरुस्ती करून ते वापरात घेतले जाणार आहेत. या ठिकाणी गटर असेल किंवा स्टेडियमची जी पडझड झालेली आहे त्याचीसुद्धा सगळी डागडुजी केली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी असणारं जे लॉन आहे ते अत्यंत खराब झालेलं आहे. मैदानावर अगदी म्हणजे डबरे पडलेले आहेत अशी परिस्थिती आहे. हे सगळं मैदान सुस्थितीत आणून त्याच्यावर चांगल्या पद्धतीचं लॉन करून या खेळाडूंना चांगली सुविधा करून देण्याबरोबरच जो एक क्रीडा क्षेत्रामध्ये या मैदानाचा नावलौकिक आहे ते गतवैभव पुन्हा प्रयत्न करून त्या ठिकाणी आहे तसं करून द्यायचं आहे. यासाठी नामदार मुश्रीफ साहेब यांनी आमची विनंती मान्य करून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल इथल्या तमाम खेळाडू आणि या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांच्या वतीनं आम्ही पालकमंत्री नामदार मुश्रीफ साहेबांना धन्यवाद देतो.
महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.